बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, राग हा माणसाच्या जीवनात काही क्षणासाठी येतो आणि जीवनात कधी न भरून निघणारे माणसाचे नुकसान करून जातो. बांधवांनो, राग हा माणसाच्या जीवनात काही क्षणासाठी येतो, परंतु माणसाचं कधी न भरून निघणारं नुकसान करून जातो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये तीन भाऊ राहत होते. ते अतिशय गुण्या गोविंदाने राहत होते. कोणता कामधंदा म्हणा, कोणता काही व्यवहार म्हणा, काही म्हणा, ते सर्व काय असं एकत्रित करायचे, एकमेकाला विचारपूस करून विचारपूस करून सर्व काही सर्व काही करायचे. ह्या असं करायचं तसं, म्हणजे सर्व एकत्रित कारभार करायचे, सर्व काही व्यवस्थित करायचे. मग मोठ्याचं लग्न झालं. लग्न झाल्याच्यानंतर मग त्याला बायको आली, तीसुद्धा मस्त देरभायाला धरून हे करू लागली, कामधंदा करू लागली, सर्व काही करू लागलं. मग मोठ्या वडिलाच्या जमिनीमध्ये यांनी थोडा थोडा भर, हे सर्व एकत्र काम केल्यामुळे भर टाकला. मग कधी एक, कधी दोन, असे तीन, चार, पाच असं हे झालं. मग दुसऱ्याचं लग्न झालं आणि दुसऱ्याचं लग्न झालं तरीसुद्धा हे एकत्रच राहू लागले. आणि मग तिसऱ्याचंही लग्न झालं, दुसऱ्याचं लग्न झालं, तिसऱ्याचं लग्न, तरीसुद्धा एकत्र राहू लागले. परंतु ज्यावेळेस तिसऱ्याचं लग्न झालं, तिसऱ्याचं लग्न झाल्यानंतर तिसऱ्याची तिसऱ्या बुवा त्या दोघी जावाला असं वाटत असं की बुवा आपण एवढे काबाड कष्ट केले, हे केले, आपण एवढी जमीन जुमला घेतलं, हे केलं, वडिला आपल्या सासऱ्याकडे सासऱ्याने एवढी जमीन घेतली, त्याच्यात आपण एवढी भर टाकली, त्याच्यात हिस्सा पडतो. मग त्या थोडंसं तिला हे करायच्या, कामधंदा करण्यासाठी मदत करत, तर तूच काम कर, असं कर. मग ती त्यांचा हेवा करत, त्या एकमेकाचा हेवा करत आणि याच्याहून त्याच्याहून त्याचे भांडणं होत घरातल्या घरात. भांडणं होत असल्यामुळं त्यांचं बोलणं चालणं चालत असे आणि बोलणं चालत असल्यामुळं काय झालं, बोलणं चालणं होत असल्यामुळं याच्यातून जावा जावात भांडणं होत आले. जावा जावात भांडणं होता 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 या भावाभावातसुद्धा भांडणं होऊ लागले. परंतु एकदा काय झालं, एकदा काय झालं, हे भावाभावाचं एका मोठ्या भावाच्या मुलीचं लग्न होतं. मोठ्या भावाच्या मुलीचं लग्न असताना त्याच्यामध्ये ह्या हे भांडते, लहाना लहान्याची बायको भांडते आणि हे भाऊसुद्धा भांडते बायकोचं ऐकून. म्हणून त्याने काय केलं, याला टाळण्याचा प्रयत्न केला. कुठं सोयरीकीला म्हणा, सट्ट्याला म्हणा किंवा कशालाही कोणत्याही कार्यक्रमाला टाळण्याचा प्रयत्न केला. टाळण्याचा प्रयत्न केला. मग याला त्याचा राग आला. राग आल्यामुळे यांनी त्याचा त्यानं राग आला लहानाला की बाबा मी लहान असून मला विचारत नाहीत, मला हे नाही. मग त्यांनी थोडं त्याच्यात भांडणं केले. भांडणं केल्यामुळं त्यांनी याला लांबच ठेवलं, कोणत्याही कार्यक्रमात लांबच ठेवलं, ठेवू लागले आणि हे दोघं एकत्र हे करू लागले आणि याला लांबच ठेवू लागले. मला लांब ठेवल्यामुळे याला नंतर घेऊ लागलं. नंतर हा पश्चाताप करू लागला आणि याच्यापासून दुरावले दोघं भाऊ. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की माणसाच्या जीवनात राग हा काही क्षणासाठी येतो, परंतु असं कधी न भरून निघणारं नुकसान करून जातो. म्हणून कृपया राग टाळा आणि आलेला राग टाळा. त्याच्यात चांग राग आला तर त्या चांगल्या वाईट परिणाम काय होतात या दोन्ही गोष्टीचा विचार करा आणि राग टाळा. तेव्हाच तुमची, तुमच्या कुटुंबाची आणि समाजात सुद्धा प्रगती होऊ शकतं. नसता तुमची, तुमच्या कुटुंबाची आणि समाजसुद्धा प्रगती होऊ शकतं. एवढंच ठिकाणी मुसलमान बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना तो लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. असं चांगलं चांगला व्हिडिओ तुमच्या पण चालेल, त्यांच्या पण जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांग बंधू, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.